नमस्कार प्रेक्षकांनो, तर ठरलं तर मगचा एक नवीन प्रोमो आता आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की सायलीला अटक झालेली आहे. चाइल्ड ट्रॅफिकिंगचा गुन्हा तिच्यावर दाखल झालेला आहे. त्यामुळे त्यामुळे जामीन मिळणंही कठीण झालेलं आहे. अर्जुन आणि चैतन्य पोलीस स्टेशनच्या बाहेर इकडे तिकडे चौकशी करत असतात. कुठे मुलगा किडनॅप झाला ते स्पॉट माहीत झाल्यानंतर अर्जुन तेथे जातो एका गोळ्यावाल्या बाईकडे आणि विचारतो की काल इथून एक मुलगा गायब झालाय, त्याबद्दल काही माहीत आहे का? त्यावरती बाई म्हणते, मला काय पण माहीत नाही, तुम्ही दोघं पोलीस आहे का? तेव्हा अर्जुनला कळून येतं की ही काहीतरी खोटं बोलते, हिला माहिती आहे पण ह्या सांगत नाहीयेत. त्यावर अर्जुन त्यांना म्हणतो, नाही आम्ही पोलीस नाही, पण जर का तुम्ही खरं सांगितलं नाही तर तुमची गाडी नक्कीच बंद करू शकतो. त्यावरती बाई हातापाया पडू लागते, नाही नाही साहेब, असं करू नका साहेब. तेव्हा अर्जुन तिला विचारतो, या मुलाला तुम्ही बघितलंय का आणि तो कधी गायब झाला, सगळं खरं खरं सांगा मला. तेव्हा ती बाई म्हणते, हा पोरगा माझ्याकडेच आहे सर. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही या मुलाला किडनॅप केले? तेव्हा ती बाई म्हणते, नाही नाही साहेब नाही, काल दोन गुंडे आले होते, त्यांनी मला धमक्या द्यायला सुरुवात केली, म्हणाले या पोराला तुझ्याकडे ठेव नाहीतर तुझा कोतळा बाहेर काढेल. तेव्हा चैतन्य म्हणतो, तुम्ही हे सगळं प्लीज पोलिसांना सांगू शकाल का? असा प्र अशा प्रकारचा एक प्रोमो त्यांनी दाखवलेला आहे. सायली तर सुटणार आहे आपल्याला माहिती आहे, पण आता ती कधी आपल्या मालिकेमध्ये रिएंट्री करते हे बघण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग. आणि आपल्या असल्याच इंटरेस्टिंग प्रोमोसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.